नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. मुनवर खेमा दराडे, राहणार रिसोड, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
हां. तर दादा, आज आपण आपल्या या फरशीच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हा.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
तो साधारण तरी आठ आठ ऑक्टोबर याची लागवड आहे, म्हणजे सव्वा महिना झाला.
सव्वा महिन्याचा प्लॉट आहे, बरोबर.
सव्वा महिना.
तर अं, साधारणतः हे जे आपण अं, आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत आणि झाईम आणि फंगी आउट हे बुरशीनाशक, बरोबर?
हो.
तर याचा स्प्रेवर वगैरे काढलेला आहे वरून, बरोबर?
हां.
तर हे औषधं वापरण्याच्या आधी प्लॉटची काय कंडिशन होती?
एकदम पार पार लहान पा- एकदम आक्सा बिक्सा आलेला होता. जेव्हा ही बाटल्या वापरल्या ना, त्यानंतर सगळं फार कवर झालं या बाटल्या.
हां. म्हणजे पहिल्यांदा या प्लॉटला पूर्ण आक्सा आलेला होता, बरोबर?
आक्सा होता.
आता जर प्लॉट बघितला तर एकदम बेस्ट कंडिशनला प्लॉट आहे.
हां हां.
भरपूर प्रमाणात फुलकळी आहे, काळोखी, ग्रेनरी वगैरे सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, बरोबर?
हां. हां.
तर अ, साधारणतः याच्या आधी तुम्ही कोणकोणत्या प्लॉटसाठी याचा या खतांचा आणि औषधांचा वापर केलेला आहे?
साधारण
याच्या आधी म्हणजे कोणत्या पिकांसाठी वापरले याच्यापूर्वी?
या फरशीच.
फरशीसाठी.
फरशीसाठी.
बरोबर. किती वर्षापासून तुम्ही याचा वापर करताय खत औषधांचा?
अ, तीन वर यंदाचा तिसरा वर्ष.
तिसऱ्या वर्षी, बरोबर. म्हणजे प्रत्येक पिकासाठी तुम्ही ही जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि आपली जे ऑर्गॅनिक जे औषध आहे त्यांचा वापर करताय, बरोबर?
हां. हा, त्यांचा वापर. हां.
तर अ, ही खतं औषधं वापरून तुम्ही समाधानी आहात?
आज समाधानी.
धन्यवाद दादा.